नमस्कार. आत्ताच दिल्लीमध्ये एक रील व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये दाखवलेलं आहे मुकबधीर जे लोक असतात, Deaf अँड डम जे बोलतात, त्यांची हाताची भाषा असते, ती बोलताना काही खुणा अशा आहे का त्याच्यात असं केलं जातं किंवा हावभाव केले जातात का जे बघायला चांगले दिसत नाही, पण मात्र ती त्यांची भाषा आहे आणि तशा खूनवारे केल्याशिवाय लोकांना कळत नाही. पण काही मूर्ख लोक आहे जे ह्या भाषेचा गैरवापर करून हास्यास्पद वागून रील बनवताय आणि त्याचा फायदा घेत आहे. खरं तर ही त्यांची भाषा आहे, त्यांच्या भाषेला हसणं हा गुन्हा आहे, याला दिव्यांगांमध्ये ॲट्रॉसिटी आहे. मात्र अशा रील करणाऱ्या लोकांवर आम्ही सगळे मिळून सोमवारी दोनशे ते पाचशे Deaf अँड डम लोक घेऊन सी पी ऑफिसला जाणार आहे आणि तक्रार करणार आहे. तक्रार करून जोपर्यंत अशा लोकांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे Deaf अँड डम बांधव शांत राहणार नाही. नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Deaf अँड डम यांचा मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल. आमचं सगळ्यांना एवढीच विनंती आहे, ही ह्या लोकांची भाषा आहे, ती समजून घ्या. तुमच्या आमच्यासारखे लोक बोलू शकतात तोंडाने, आपल्याला काय पाहिजे, आपल्या भावना काय त्या व्यक्त करू शकता. मात्र त्यांना या भावना व्यक्त करायला फक्त हातवारेच खुणा करता येत. त्याचे कोणी चेष्टा करू नये, त्याला कोणी हसू नये आणि याचा कोणीही अभिचार व्यभिचार करू नये. धन्यवाद.
अ, मी संध्या जाधव, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना. आज जो दिल्लीमध्ये जो रील व्हायरल झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत दिव्यांग संघटनेच्या वतीने. आणि असेच रील म्हणजे जे मुकबधीर आहेत त्यांची ही चेष्टा उडवल्या जात आहे, त्यांची मस्करी केल्या जात आहे. तरी आम्ही प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने अद्यापही हे सहन करणार नाही. तरी सरकारने आम्ही त्यांना निवेदन कलेक्टर ऑफिस, कमिशनर साहेब यांना देणार देणार आहोत आणि त्या माध्यमातून वरिष्ठ लोकांनी त्याची नोंद घ्यावी आणि त्या माध्यमातून ज्यांनी कोणी तो रील बनवला असेल त्याच्यावर कडक कारवाई केल्या जावी. कारण की ही मूकबधिरांची आमची भाषा आहे आणि त्या भाषेचं जर कोणी मजाक उडवत असेल तर ते आम्ही प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने अद्यापही सहन करणार नाही, नाही तर मोठं आंदोलन केलं जाईल. सरकारने याची दखल घेऊन आम्ही असे रील्स बनवण्याचा निषेध करत आहोत आणि हाच निषेध सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. अशा लोकांवर कडक कारवाई केल्या जावी हीच आमची सरकारकडे मागणी आहे.
आणि आम्ही निवेदन देणारच आहोत सोमवारी. तर जास्तीत जास्त संख्येने जेवढे माझे मुकबधीर बांधव आहे तेवढे आम्ही जमा होणार आहोत आणि तिथे कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेब प्लस कमिशनर साहेब यांना आम्ही निवेदन देऊन आमची मागणी सांगणार आहोत. धन्यवाद. जय प्राण. बरोबर आहे ना? न्यूजवाले आले का त्यांना थोडं हे करून देऊ. आता हे पोरं आपल्यापर्यंत अशा काही गोष्टी.